मित्रो, आज आपण अष्टांग मार्गामधील एक मार्ग म्हणजे सम्यक कर्म, सम्यक कर्मात असाही त्याचा उल्लेख आहे. योग्य कर्म, उचित कर्म, विवेकशील कर्म या अर्थानं या शब्दप्रयोग केले जातात. या अगोदर आपण सम्यक दृष्टी बघितली, म्हणजे जे जे आहे जसं आहे तसं पाहण्याची दृष्टी, आणि योग्य अयोग्य काय आहे ते निरखणे, पाहणे, योग्य संकल्प करणे, विधायक संकल्प करणे, सम्यक संकल्प पाहिले, योग्य बोलणे, अहिंसक बोलणे, हितकर बोलणे, उपकारक बोलणे, मूल्यधिष्ठ बोलणे, हे एवढं आपण बघितलेलं आहे. डिटेल मी त्या माझ्या चार तिन्ही व्हिडिओमध्ये या अगोदर सांगितलेलं आहे. आज आपण बघणार आहोत ते सम्यक कर्मात. आता केवळ संकल्प बघून किंवा संकल्प करून किंवा योग्य बघणं झालं, योग्य संकल्प करणे झाले, योग्य बोलणं झालं. तथागताने किती अतिशय सायंटिफिक पद्धतीने एक पाहण्याचं सांगितलं, संकल्प करण्याचं सांगितलं, तथागताने बोलण्याचं शिकवलं. माणसाला हे जीवन जगण्याची विद्या आहे, आर्ट ऑफ लिव्हिंग आहे हे खऱ्या अर्थानं. आता तुम्हाला कर्म करावे लागतात शरीराच्या माध्यमातून. शरीर काही ना काही कर्म करत राहते आणि शरीराला कर्म करावे लागतात. आणि हे जे कर्म करायचे आहे ते सुद्धा सम्यक असले पाहिजे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. बोलणं एक आणि करणं एक असं नाही चालणार. तर सम्यक जसं बोलणं सम्यक, पाहणं सम्यक, संकल्प सम्यक आणि कर्म पण सम्यकच पाहिजे ना. तर त्याची एक प्रकारे लिंक लागते, ती योग्य एक पायरी चांगली बसते ते इमारतीला. लक्षात आलं? तर योग्य ते कर्म करणे, हे सम्यक कर्म कशाची शिकवण देते? तर योग्य वर्तनाची शिकवण देते. कारण तथागतांना समाजाला दुःखमुक्त करायचं आहे. दुःख आहे तथागताने सांगितलं, दुःखाचं कारण हे सांगितलं आणि त्या दुःखावर मार्ग देखील सांगितलं. आणि हे मार्ग कोण आपल्याला देणार आहे? मार्गावर कोणाला चालायचं आहे? आपल्याला स्वतःला चालायचं आहे. ज्यांना सुख पाहिजे, आनंद पाहिजे, समाधी अवस्थेपर्यंत एक सर्वोच्च अवस्था पाहिजे, करुणेची, प्रज्ञेची, शिलाची उत्तम अवस्था प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला स्वतःला चालायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करू नये लागते, काही गोष्टी करावे लागते. हिंसा न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, असत्य गोष्टी न करणे, मग नशापान न करणे, ह्या गोष्टीसुद्धा काही गोष्टी कराव्या लागतात तर काही गोष्टी करू नये लागतात. ह्या गोष्टीची चर्चा या अनुषंगानं केली जाते. तर मित्रो, योग्य वर्तन आणि हे कर्म जर योग्य केले गेले तर वकिलांना, पोलिसांना, न्यायाधीशांना कामं कमी होऊन जातील. लक्षात आलं का? या जगातला दुराचार तथागतांच्या विचाराचा जर अनुसरण केलं तर या जगातला दुराचार दूर होऊ शकतो. म्हणून जगाला युद्धाची नाही बुद्धाची गरज आहे यामुळे म्हटलं जाते. आणि हे योग्य असे वर्तन करायला तथागत शिकवतात. म्हणून या मित्र विद्यार्थ्यांसाठी यावर्षी जे भारतीय ज्ञान परंपरा हा विषय ठेवलेला आहे, त्या भारतीय ज्ञान परंपरा, इंडियन नॉलेज सिस्टीम, त्यामध्ये बुद्धिझम हा एक भाग आहे. त्या बुद्धिझममध्ये आपल्याला ह्या अष्टांग मार्गाचा विचार सोडून बुद्धिझमचा आपण विचारच करू शकत नाही. अष्टांग मार्ग, पंचशील, आर्यसत्य हे आपल्याला अभ्यासावेच लागतात, तरच बुद्धिझमचा अभ्यास झाला असं आपण म्हणू शकतो परिपूर्ण. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, हे एक घटक आहेत, मी तुम्हाला त्याच्यात सांगतोय. तर सम्यक कर्मात आत बघत होतो, प्रत्येक जी कृती माणसाला करावी लागते ही कृती आदर्शवत असली पाहिजे, मानवी मूल्यावर अधिष्ठित असली पाहिजे. आत्ताच्या भाषेत सांगायचं तर ती कायदेशीर असायला पाहिजे, संविधानानुसार असायला पाहिजे. आत्ताच्या भाषेत जर त्याचं सांगितलं तर, पूर्वीच्या भाषेत सांगितलं तर मानवी मूल्याला अनुसरून असणं गरजेचे आहे. जे जे आपलं कर्म इतरांना त्रासदायक असेल, हिंसादायी असेल किंवा इतरांचं काही घेणारं कर्म असेल, इतरांवर अन्याय करणारं, अत्याचार करणारं जर असेल, जर ते बेकायदेशीर असेल तर मित्र हो ते कर्म सम्यक ठरणार नाही. आणि तुम्ही जर सम्यक कर्म केलं नाही, सम्यक कर्म लाभ देते आणि सम्यक कर्म केलं नाही, चुकीचं कर्म केलं, असम्यक केलं तर त्याचा तोटा होतो. पश्चाताप आणि ताप सहन करावा लागतो. मग ताप हा बाहेरून होतो आणि पश्चाताप हा आतून होतो. मग आतून आणि बाहेरून तुम्हाला त्रास जर करून घ्यायचा असेल तर तुम्ही सम्यक मार्ग सोडून द्या. मग सम्यक मार्ग ही काही फक्त सांगण्यापुरती फिलॉसॉफी नाही, हे काल्पनिक फिलॉसॉफी नाही, हे जीवन जगण्याचा वास्तविक मार्ग आहे मित्रांनो. हे सायंटिफिक मार्ग आहे आणि म्हणून या सायंटिफिक मार्गाचा आज जगाला गरज आहे. आणि काही जणांना काय वाटते, मी करतो कर्म, मला वाटेल तसं करतो, वाटेल तसं खातो, वाटेल तसं करतो. हे वाटेल तसं करणाऱ्याची वाट लागून जाते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. वाटेल तसं करा तुम्ही, वाटेल तसं खा, वाटेल तसं करा, तर वाटेल वाट लागून जाईल. तेव्हा मात्र तुम्हाला तापही सहन करावा लागेल आणि पश्चातापही सहन करावा लागेल. या गोष्टीचा विचार आत्ताच करून घ्या. आणि ज्यामुळे एकदा एक मुलगा काहीतरी दुष्ट कर्म करण्याचा विचार करून कुठल्याही मार्गानं आपल्याला श्रीमंतच व्हायचं आहे असा विचार केला आणि मग आपल्याला हे मार्ग अनावश्यक मार्गच अवलंबवायचा असा विचार केला, जे की बेकायदेशीर मानवी मूल्यात न बसणारा मार्ग अवलंबण्याचा विचार केला, तेव्हा तो रात्रभर झोपला नाही. तेव्हा म्हणाला की आता मी श्रीमंत होणार आहे, असे काम करणार आहे म्हणला. सकाळ उठून त्याची आई त्याला म्हणाली की बाबा कोणतंही काम करतो, हां, कोणतेही कर्म करतो, परंतु ज्या कर्मामुळे तुझी झोप उडणार नाही असे कर्म कर. हे उपजीविकेच्या बाबतीत चा भाग आहे, तो आजीविकामध्ये येणारच आहे पुढे. तर मी आपल्याला सांगायचं की जे कर्म अहितकारक आहे आणि जे कर्म ज्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे, त्या कर्म करण्याची एक पद्धत असते, त्या पद्धतीनं ते कर्म करणं सम्यक कर्म आहे. अर्धवटच कर्म करायचं नाही तर योग्य. एखाद्याचं ऑपरेशन करायचं आहे तुम्हाला, त्याचं अर्धच ऑपरेशन करून सोडून देता का तुम्ही? नाही. आणि ते मग काय करा पुढचं? एखाद्याचं काम आहे अर्धच सोडून देता, हे सम्यक कर्म यामध्ये येते का? नाही. हे फसवणूक आहे लोकांची. तर त्यामुळे सम्यक कर्म, योग कर्मस्य कौशल्य असं सुद्धा एका ठिकाणी म्हणले, कर्मावर भर दिलेला आहे. आणि कर्मवाद, कर्मसिद्धांत वेगवेगळे या देशामध्ये सांगितलेले आहेत. परंतु या ठिकाणी या कर्माची फळं पुढच्या जन्मात मिळणार आहेत आणि आज जे भोगत आहोत ते मागच्या जन्माचे कर्माची फळं आहेत, असलं इथलं तत्वज्ञान नाही तथागतांचं. इथं तत्वज्ञान आहे आत्ताच्या आत्ताच. आत्ता इस्तवाला हात लावला, आत्ता पोळते, संपला विषय.
त्या विस्तवापासून दूर राहा, आनंदी आनंद. शीतलतेला स्पर्श करा, शीतलता. सावली त्या सावली चा आस्वाद घेत आहे, उन्हात जा ऊन. असे एक अतिशय विज्ञानवादी हे तत्वज्ञान आहे. म्हणून एक हानिकारक कर्म करायचं नाहीत, ही तथागतांची शिकवण आहे. ज्याच्यामुळे स्वतःला आणि इतराला हानी पोहोचेल, नुकसान होईल, असे कुठलेही कर्म करू नये, तर सम्यक कर्म करावेत, असे तथागतांचं हे तत्वज्ञान आहे. मित्रांनो, शरीराच्या माध्यमातून केले जाणारे कर्म हे अतिशय पवित्र असले पाहिजे, मानवी मूल्याला धरून असले पाहिजे, जे की स्वतःला इतरासाठी उपकारक असले पाहिजे. आणि ज्या कर्मामुळे आपली आत्मप्रतिष्ठा तर वाढतेच, स्वतःच्या नजरेत ज्या कर्मामुळे आपली नजर आपण आपल्या नजरेत भरून उरतो ते कर्म करा. आणि जे या असेच कर्म की जे स्वतःच्या नजरेत भरलं पाहिजे आणि समाजाच्या सज्जनाच्याही नजरेत मध्ये तुम्ही भरलं पाहिजे. आणि मग बघा तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास कसा व्हायला लागतो. तुमच्या काही जणाला कोणाच्याही समोर जाताना खाली मान घालावं लागते. हे कशाचं कर्म आहे? हे सम्यक कर्मापासून दूर गेलेल्या लोकांचा भाग आहे. जे काही करायचं आहे, हां, लोक तुम्हाला काही म्हणू दे, पण तुम्ही तुमचं कर्म योग्य आहे हे तुमचं 100% तुमचं जेव्हा मन सांगते तेव्हा तुम्हाला खाली बघायची वेळ कधीच येत नाही. म्हणून सम्यक कर्म करणाऱ्यांना कधीच खाली बघण्याची वेळ नाही, वेळ येणार नाही. पण एखादी वेळेस सम्यक कर्म करूनही दुष्ट व्यक्तीकडून तुम्हाला त्रास होऊ शकतो, पण तो झालेला त्रास हा बाह्य असतो, पण आंतरिक त्रास होत नाही. तो त्याचा काय कसा त्याचं संरक्षण, त्याच्यापासून आपण संरक्षण करू शकतो बाह्य त्रासापासूनचं. हां, तुम्ही चांगले कर्म करत असतानाही तुम्हाला चांगले माणसं तुमच्या सहकार्याला येतातच, किंवा त्याच्यासाठी एक वेगळी यंत्रणा आपल्या देशात आहेच. तरी पण काही त्रास होऊ शकतो दुसऱ्याच्या दुष्टकर्मामुळे. तोपर्यंत आपल्याला आपलं मन म्हणते you R right, तू योग्य आहेस. त्याच्यामुळं तुमचं मन तुम्हाला शाबासकी देते, ठीक आहे, तू काम करत राहा, पुढे चालत राहा, तू चांगलं करत आहेस. असे दुष्ट खलनायक नायकाला नेहमी त्रास देतच राहतात असं तुमचं मन तुम्हाला सांगते. तुमचं मन तुमच्या सोबत राहते, तुमचं मन मरत नाही आणि तुमच्या नजरेलाही मारत नाही. त्यामुळं योग्य कर्म यासाठी करायचे ज्या कर्मामुळे आपली आध्यात्मिक उन्नती होते, आपली मानसिक उन्नती होते, आपली वैचारिक उन्नती होण्यासाठी हे कर्म उपकारक ठरतात. एक वाक्य लक्षात ठेवा, या चांगल्या कर्मामुळे आपली वैचारिक उंची वाढायला मदत होते, त्याचबरोबर आपली मानसिक शक्ती, मानसिक स्वास्थ्य उत्तम राहायला मदत होते, आपलं शारीरिक आरोग्यसुद्धा मित्र चांगल्या कर्मामुळे चांगलं राहते.
मग खऱ्या अर्थाने या कर्माच्या माध्यमातून, सम्यक कर्माच्या माध्यमातून आपली उन्नती सर्वांगानं होण्याला मदत व्हायला होते. त्यामुळं आपण सम्यक कर्म हे तथागताने अतिशय विचारपूर्वक मानवजातीच्या कल्याणासाठी सांगितलेलं कर्म आहे. Right thinking, right action, right result अशा स्वरूपाचं हे वैज्ञानिक तत्त्वज्ञान हे जगाला तारणारं तत्त्वज्ञान आहे. आणि त्यामुळं आत्ता केलेल्या कर्माचे फळं तुम्हाला पुढच्या जन्मात मिळतील. त्या आणि आत्ता दुःख का, तर मागच्या जन्मीचं पाप, त्यामुळं आता काय उगा हरी हरी करा, हे असलं वांज तत्त्वज्ञान इथे तथागताने कुठंच सांगितलेलं नाही. यामुळे ज्या आत्ताच्या जीवनामध्ये तुम्हाला दुःख आहे ना, तर या दुःखातून मुक्तीसाठीचा अष्टांग मार्ग आहे. अष्टांग मार्गातील आपण 4 मार्ग बघितलेले आहेत. पुढचा मार्ग आपण बघणार आहोत ते सम्यक आजीविका. पुढच्या भागामध्ये भेटूया. धन्यवाद.